शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा 59वा वर्धापन दिन आणि युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत युवासेना इचलकरंजी शहराच्या वतीने सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आणि शिवसेनेच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन गुरुवारी इचलकरंजीमध्ये जनहिताचे अनेक कार्यक्रम राबविण्यात आले. सकाळच्या सत्रात शहापूर येथील श्री लक्ष्मीनारायण गोसेवा फाउंडेशन आणि इचलकरंजी येथील शिवराणा गोशाळा येथे गोमातेला चारा वाटप करण्यात आले. त्यानंतर शहरातील गरजू आणि गरीब नागरिकांना पोटभर आणि पौष्टिक जेवण मिळावे या उद्देशाने श्रीराम शिवभोजन थाळी केंद्रावर मोफत शिवभोजन थाळीचे वाटप करण्यात आले. या सामाजिक कार्यात तिसऱ्या टप्प्यात इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल इचलकरंजी येथे उपचार घेत असलेल्या सर्व गरीब व सामान्य रुग्णांना ताज्या फळांचे मोफत वाटप करण्यात आले. याप्रसंगी युवा जिल्हा प्रमुख शिवाजी पाटील, शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, धनाजी मोरे, काशीनाथ बावडेकर, जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, अभिजित लोले, पवन मेटे, सागर जाधव, रतन वाजे, संतोष लवटे, कुमार धुपाधुळे, संतोष गौड, गणेश जंगटे, भरत शिवलिंगे, ओमप्रकाश शर्मा, विकी जाधव, शुभम चौगुले, वैभव सुगते, ऋषिकेश कांबळे, रमेश देवदुर्ग आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त इचलकरंजी युवासेना एक अतिशय स्तुत्य उपक्रम, बाळासाहेबांना अभिप्रेत असणारं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आज सकाळपासूनच हा वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही कार्यक्रमाचं नियोजन आहे त्याच्यामध्ये गायींसाठी चारा दिलेला आहे. या IGM रुग्णालयामध्ये आपण फळं वाटप केले आहे. आज शिवभोजनमधून लोकांसाठी मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. आज वृद्धाश्रमामध्ये धान्य वाटप करतोय. असे अनेक कार्यक्रम या माध्यमातून युवासेनेच्या इचलकरंजीच्या माध्यमातून जे चाललेले आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत. मी संपूर्ण युवासेनेच्या टीमला शिवसेनेच्या परिवाराकडून आणि संपूर्ण शिवसेनेकडून मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.